सत्याची बाजू मांडणारे हक्काच न्यूज चॅनल शासकीय शेतकऱ्यांचा मोडला शेतकऱ्यांची शेत काही वर्षापासून शेती लागणारी अवजारे खते व मजुरीच्या भावात प्रचंड वाढ होत असून त्या मानानं शेतमाला भाव मिळत नसल्यानं आज शेतकरी अत्यंत अडचणीत आला असून शेती उत्पन्नावर आधारित प्रपंच असलेल्या शेतकऱ्याचा जणू कोणा कणाच मोडला आहे असं चित्र आज सर्वत्र दिसू आहे यंदा शेतमालाचे भाव प्रचंड घसरले असून ज्या अपेक्षणा शेतकऱ्यांनी शेतीमध्ये तूर हरभरा कांदा टमाटा भाजीपाला व धान्य अशी लागवड केली होती त्याच्या लागवडीच्या वेळेस असलेले भाव आणि शेतकऱ्यांकडे उत्पन्न आल्यानंतर गडगडलेले भाव यात प्रचंड तफावत झाली आहे म्हणून शेतीमाल उत्पादक शेतकऱ्यांची प्रचंड निराशा झाली असल्यानं त्यांच्यामध्ये नैराश्य पसरले मागील वर्षी बाजार समितीमध्ये तुरीचे दर अकरा हजार ते दहा हजार रुपयांपर्यंत होते यंदा तेच भाव शेतकऱ्यांच्या घरात तूर आल्यानंतर सहा ते सात हजार कांद्याचे देखील कांदा सहा महिन्यापूर्वी चार ते पाच हजार रुपये क्विंटल दरानं विकला जात होता आज तोच कांदा सतराशे ते दोन हजार रुपये दरम्यान विकला जातोय या भावात शेतकऱ्याचा उत्पादन खर्च देखील निघत नाही मागील वर्षी टोमॅटोचे भाव प्रचंड वाढले होते सोशल मीडियावरील अनेक उत्साही नेटकऱ्यांनी टोमॅटो जणू तिजोरीमध्ये ठेवायची वस्तू झाली आहे अशा प्रकारच्या पोस्ट केल्या होत्या मात्र तोच टोमॅटो आता तीन ते चार रुपये किलो दरानं विकला जात असून शेतकऱ्याला त्याची मजुरी टाकलेलं भांडवल देखील निघत नसल्यानं शेतातच टोमॅटो सोडून देण्याची वेळ आलेली आहे गव्हाचे असलेले चांगले भाव वगळता ज्वारी बाजरी मका यांच्या भावात ही घसरण झाली या उलट मात्र शेती उत्पन्नासाठी लागणाऱ्या खतांच्या किमती गगनाला भिडल्या तसेच पेट्रोल डिझेलचे भाव ट्रॅक्टरच्या नांगरणी रोटावेटर अशा प्रकारच्या गती करणं महाग झालेलं आहे रोजंदार मिळणं मुश्किल झाले असून मजुरी वाढली आहे तर शेतात काम करणाऱ्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ शासन देत असल्यानं या महिला मोलमजुरी करण्यापासून लांब जात आहेत ही प्रचंड विवंचना अडचण शेतकऱ्यांसमोर येऊन ठेपलेली आहे शासनाचे शेती उद्योगाविषयी असलेले धोरण उदासीनतेचा असून आपल्या देशातील शेतकऱ्यांच्या शेतमाला लागला ला ला की तोच शेतमाल परदेशातून आयात करून भावात घसरण करण्याची नीती शासन अवलंबते म्हणून अनेक वेळा चांगला भाव मिळत असला की आयात केलेल्या मालामुळं भूमिपुत्र असलेल्या आपल्या शेतकऱ्याचा माल पुन्हा कवडी मोल होतो त्यामुळं आज शेतकरी हवालदिल झाला असून शेती उद्योग करावा की नाही हा गंभीर प्रश्न त्याच्यासमोर उभा आहे शेती उद्योग बेभरवशाचा असल्याची सर्वत्र चर्चा झाली असून या उद्योगावर चांगली गुजराण होईल याची शाश्वती नसल्यानं आता शेतकऱ्यांच्या मुलांना विवाहासाठी देखील नोकरदार वर्ग मुली देत तर शेतकरी देखील आपल्या स्वतःच्या अनुभवावरून शेतकऱ्याच्या घरात आपली मुलगी नको जायला आणि तिची आपल्यासारखीच परवड नको व्हायला असा विचार करतोय ही अत्यंत दयनीय नव्हे तर भयानक अशी परिस्थिती आज महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील शेतकऱ्यांसमोर उभी आहे म्हणूनच शासनाचं धोरण शेतमालाला हमीभाव योग्य बाजारपेठ बी बियाणे खते यांचे नियंत्रित दर किंवा त्यावर सबसिडी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना त्वरित मदत अशा स्वरूपाची असेल तर येणाऱ्या काळात शेतकरी पुन्हा एकदा उभा राहून आपला देश खरोखर शेतीप्रधान देश आहे हे म्हणणं योग्य होईल अन्यथा इथून पुढे शेती उद्योग करावा की नाही करावा हा यक्ष प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा राहणार आहे हे नक्की सह्याद्री न्यूज मुख्य संपादक दिलीप घोरपडे चाळीसगाव अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूज लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा धन्यवाद